धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानादिनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेल्या डॉल्बीच्या दणदणाटाबद्दल big boss fame Abhijit Bichukale यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. छत्रपती घराण्यात जन्माला येऊन संभाजी महाराजांचा तुम्ही अपमान करता, असा रोकडा सवाल बिचुकले यांनी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना केला असून तुम्हाला याची जाणीव असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या, असे त्यांनी सुनावले आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनाच्या दिवशी तुमच्या टुकार कार्यकर्त्यांनी डॉल्बीचा दणदणाट केला, त्याला तुमचा होकार होता. नाच गाण्याचे कार्यक्रम लागले. तुमचा वाढदिवस होता 30 मार्चला. त्या दिवशी तुम्ही काहीही केले असते तर मी काहीही बोललो नसतो, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनादिवशी तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करत असाल तर ही छत्रपती घराण्याला आणि शिवेंद्रराजे या नावाला लज्जास्पद गोष्ट आहे, अशी तिखट प्रतिक्रिया बिचुकले यांनी व्यक्त केली.
पण एक गोष्ट ठणकावून सांगतो, 29 मार्च म्हणजे अमावस्या होती आणि त्या अमावस्याला आमचे छत्रपती धर्मवीर श्रीमंत संभाजी महाराजांचा बलिदान दिन होता. आणि शिवेंद्रराजे, मी तुम्हाला ठणकावून प्रश्न विचारतो, तुम्ही त्या राजघराण्यात जन्माला आला ह्याची भनक आपल्याला आहे का? छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिना दिवशी तुमच्या टुकार कार्यकर्त्यांनी जो डॉल्बीचा दणदणाट केला आणि त्याला तुमचा होकार होता, नाच गाण्यांचे कार्यक्रम लागले 29 मार्चला, तुमचा वाढदिवस होता 30 मार्चला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिना दिवशी जर तुम्ही वाढदिवस साजरा करत असाल तर ही लज्जास्पद गोष्ट आहे छत्रपती घराण्याला आणि शिवेंद्रराजे या नावाला. छत्रपतींचा वैचारिक वारस म्हणून मी जो प्रश्न विचारतो तुम्हाला की संभाजी महाराजांच्या आमच्या बलिदान दिनादिवशी तुम्ही डॉल्बीचा दणदणाट केला, ह्याची जर तुम्हाला जाणीव असेल तर तुम्ही आत्ता मंत्रिपदाचा राजीनामा द्या. कारण छत्रपती घराण्यात जन्माला येऊन तुम्ही संभाजी महाराजांचा तुम्ही अपमान करता. अरे तुम्ही 30 मार्चला काही केलं असतं तर मी काही बोललो नसतो. आणि दुसरी गोष्ट, पत्रकारांकडनं कळतं अनधिकृत तुम्ही बॅनर लावता. हा पहिला वाढदिवस तुम्ही एवढा मोठा करता कारण तुम्हाला मंत्रिपद मिळालं हे नशीब समजा काय. आणि ह्याच्यात तुमच्या ह्या यशामध्ये ना अभिजित बिचुकले यांचा फार मोठा वाटा आहे. वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी येतील बाहेर.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.